मर्यादा पुरुषोत्तम आणि आपल्या सर्वांचे आदर्श असलेल्या प्रभू श्रीरामचंद्रांचे जन्मस्थळ अयोध्येबद्दल आपल्या सर्वांच्याच मनात भक्ती, श्रद्धा आणि आदराची भावना आहे. या अयोध्येतून सुमारे तीनशे वर्षांपूर्वी आणलेल्या shriram, सीता, लक्ष्मण व हनुमान यांच्या सुरेख संगमरवरी मूर्ती रावेरच्या चिमणाराम मंदिरामध्ये स्थापन करण्यात आलेल्या आहेत. अयोध्येमध्ये shriram मूर्ती प्राणप्रतिष्ठा समारंभाच्या निमित्ताने ही माहिती समोर आली आहे. रावेरचे ग्रामदैवत असलेल्या श्री पाराच्या गणपती मंदिरापासून अवघ्या हाकेच्या अंतरावर हे मंदिर आहे. त्यावेळच्या खळाळून वाहत असलेल्या नागझिरी नदीच्या काठी हे मंदिर त्यावेळा होते. सुमारे तीनशे वर्षांपूर्वी सद्गुरू राघव चैतन्य नारायण स्वामी हे डोखळे कुटुंबाचे पूर्वज रावेर येथे वास्तव्य करून होते. ते संन्यासी होते आणि रामभक्तही. त्यांनी सुमारे तीनशे वर्षांपूर्वी श्री चिमणाराम मंदिराची स्थापना केली. त्यावेळी मंदिरातील चारही मूर्ती अयोध्येतून आणण्यात आल्या होत्या. बाहेरच्या रस्त्यावरून आज मंदिरात प्रवेश केल्यावर एक प्रशस्त अंगण आहे आणि डाव्या बाजूला सुमारे शंभर जण सहज बसतील असे या मंदिराचे प्रशस्त सभागृह आहे. मंदिराचे संपूर्ण काम हे लाकडात झालेले आहे. लाकडाची महिरप आणि सुरेख नक्षीकाम केलेला गाभारा आपले लक्ष वेधून घेतो. गाभाऱ्यात तीन साडेतीन फूट उंचीवर shriram, लक्ष्मण आणि सीतामाई यांच्या मूर्ती आहेत. त्याच्यासमोर सभागृहातच हनुमंताची मूर्ती आहे. या सर्व मूर्ती पांढऱ्या शुभ्र संगमरवराच्या सुरेख आणि सुबक आहेत. ram आणि लक्ष्मण यांच्या हातात धनुष्यबाण आहेत. या तीनही मूर्ती चौथऱ्यावर घट्ट बसवलेल्या नाहीत. पूजा आणि अभिषेकासाठी त्या खालीही उतरवता येतात, हे या मंदिराचे वैशिष्ट्य आहे. रावेर शहरात बालराम मंदिर आणि मोठे ram मंदिर अशी आणखी दोन मंदिरं आहेत. मात्र या चिमणाराम मंदिरातील मूर्ती पंधरा इंच उंचीच्या म्हणजे मध्यम असल्याने या मंदिराला चिमणाराम मंदिर असं नाव पडलं आहे. विविध उत्सव प्रसंगी या मूर्तींना कपडे, चांदीचे मुकुट आणि आभूषणं घालून त्यांना सजवलं जातं.
Ram मंदिर हे जवळजवळ तीनशे वर्षापूर्वी स्थापन झालेलं आहे, जे की सद्गुरू राघव चैतन्य स्वामी महाराज यांनी स्थापन केलेलं होतं. ह्या मंदिराचं जे सेवा आहे ती माझ्याकडे माझ्या भाग्याने मला मिळालेली आहे आणि माझ्या आधी माझे वडील या ही सेवा बघत होते आणि रामकृपेने सगळं छान चाललं आहे. गावातले बरेच लोक आहेत की जे फार मोठ्या प्रमाणात ज्यांची श्रद्धा इथे आहे आणि पिढ्यानपिढ्या लोक या मंदिरात सेवा देत आहेत.
इथे हा आज पुण्यतिथीचा उत्सव चालू आहे. ज्यांनी मंदिर बांधलं होतं श्री राघव चैतन्य स्वामी, त्यांच्या पुण्यतिथीचा उत्सव आज आहे आणि रामनवमीचा उत्सवसुद्धा फार जोरात होत असतो. हे मंदिर बांधल्यानंतर शके अठराशे पासष्टला माझ्या पंजोबांच्या काकांनी त्याला जीर्णोद्धार केला होता. साधारणपणे चिमणाराम मंदिरामध्ये रामजन्म उत्सव तर असतोच, त्या त्याच्यानंतर हे पुण्यतिथीचा उत्सव तर असतो जे मी तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे. आणि याच्या व्यतिरिक्त आषाढी एकादशी, कार्तिकी एकादशी यावेळेस रामाला अभिषेक होत असतो. हनुमान जयंतीला रामाभिषेक होत असतो. आणि याच्यानंतर पुन्हा अजून दिवाळीतला जो पाडवा असतो तेव्हासुद्धा रामाभिषेक करून तेव्हाही म्हणजे काकडा आरती वगैरे होत असते.
सुमारे तीनशे वर्ष जुन्या असलेल्या या चिमणाराम मंदिराची मालकी डोखळे परिवाराचे सातव्या पिढीतील वंशज गणेश अविनाश डोखळे यांच्याकडे आहे. दरम्यान या मंदिराचा जीर्णोद्धार शके अठराशे पासष्टमध्ये म्हणजे इसवी सन एकोणीसशे त्रेचाळीसमध्ये आजपासून ऐंशी वर्षांपूर्वी शंकर दामोदर डोखळे यांनी केला होता. या मंदिरात श्रीराम नवमीचा उत्सव उत्साहात आणि भक्तिभावाने साजरा होतो. यावेळी पूजा, अभिषेक, आरती, पालखी, भजन असे विविध धार्मिक कार्यक्रम होतात. आषाढी एकादशी, कार्तिकी एकादशी, दिवाळी पाडवा, हनुमान जयंती या दिवशीही मंदिरात विशेष कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. हे Ram Mandir या परिसरातील एक जागृत देवस्थान आहे. भक्तांनी मानलेली इच्छा, मनोकामना इथे पूर्णत्वाला येते असा भाविकांचा अनुभव आहे.
मी वसंत देवीदास जोशी, प्राथमिक निवृत्त शिक्षक, रावेर. माझा अनुभव असा सांगतो की मला दोन मुली झाल्यानंतर तिसरी मुलगी होईल याची शंका होती, पण योगायोगाने ह्या रामनवमीच्या वेळेस कौशल्या जेवणाचा योग या ठिकाणी माझ्या मिसेसला आला आणि त्यानंतर मला खरोखर पुत्ररत्न प्राप्त झाले. हा जाज्वल्य अनुभव असून जवळजवळ मी तीस ते चाळीस वर्षापासून या मंदिराशी जोडलेलो आहोत. या ठिकाणचे अनुभव हे खरोखर अनुभव चांगले आहेत.
या मंदिरातील मूर्ती अतिशय विलोभनीय असून त्यांच्या दर्शनाने भाविकांचे मन देखील प्रसन्न होते. अशा या मंदिराची मालकी गणेश डोखळे यांच्याकडे आहे. त्यांचे बंधू पुरुषोत्तम डोखळे हे अमेरिकेत असतात, तर त्यांच्या भगिनी अनुजा कुलकर्णी या जळगाव येथे वास्तव्याला असतात.
या मंदिरातील विविध उपक्रमांसाठी रावेर शहरातील अवी रावेरकर, डॉक्टर राजेंद्र आठवले, shriram महाजन, अक्षय कुलकर्णी, श्याम प्रचंड आणि पुजारी संजय मटकरी यांच्यासह परिसरातील नागरिक आणि प्रभू श्रीरामचंद्रांचे भक्त मोठ्या भक्तिभावाने सहकार्य करत असतात.